नमस्कार, आता आपण पाहणार आहोत विवाह म्हणजे लग्न. हिंदू धर्मात याचे महत्त्व काय, लग्नातील विधी व त्याचा अर्थ, सात वचने व त्याचा अर्थ, सप्तपदी सात फेऱ्यांचा अर्थ. हिंदू विवाहाची परंपरा हे मानते की पती आणि पत्नी यांच्यामध्ये जन्मजन्मीचा संबंध असतो, याला कोणत्याही परिस्थितीमध्ये तोडू शकत नाही. विवाहाचा शब्दशः अर्थ आहे वि अधिक वाह, म्हणजेच उत्तरदायित्व घेणे किंवा जबाबदारी घेणे. भारतात सनातनी आणि वैदिक संस्कृतीनुसार सोळा संस्काराचे खूप मोठे महत्त्व आहे आणि विवाह संस्कार त्यातील एक आहे. पाणीग्रहण या संस्कारालाच सामान्यतः विवाह म्हणजे लग्न या नावाने ओळखले जाते. आपल्याकडे पती आणि पत्नी यांच्यामधील शारीरिक संबंधापेक्षा अधिक दोन आत्म्यांचा मिलन असे मानले गेले आहे. विवाहाच्या पद्धतीमध्ये सात फेऱ्यांची सुद्धा पद्धत आहे, त्यानंतरच विवाह पूर्ण झाले असे म्हणता येते. सात फेऱ्यामध्ये नवरा व नवरी दोघांकडून सात वचने घेतली जातात. वर वधू अग्नीला साक्षी मानून त्या अग्नीला चारी बाजूने गोल फिरून पती पत्नीच्या रूपात एक साथ सुखी जीवन घालवण्याकरिता वचनबद्ध होतात आणि सात फेरे घेतात. त्याला सप्तपदी असे देखील म्हटले जाते. आता आपण लग्नातील विधी आणि त्याचे अर्थ पाहूया. लग्नातील प्रत्येक विधीला काही ना काही अर्थ असतो, तेच आपण आता समजावून घेऊ. लग्न म्हटलं की दोन्हीकडील कुटुंबात असणारी लगबग, खरेदी आणि धावपळ हे सर्व कशासाठी असते? तर वधू आणि वर आपल्या आयुष्याची एकत्र सुरुवात करण्यासाठी जोडीदारांची सोबत, प्रेम आणि कायम एकत्र राहण्याची शपथ घेण्याचा हा समारंभ कुटुंबातील सर्व मंडळी व मित्रपरिवार एकत्र येण्याचे एक निमित्त असते. प्रत्येकाला वाटते आपले लग्न हे हिंदू विधिवत पद्धतीने झाले पाहिजे. भारतीय पद्धतीने चालणारे हे लग्न चार ते पाच दिवस असते. पहिल्यांदा साखरपुडा, हळद, संगीत, मेहंदी आणि लग्न, त्यानंतर सत्यनारायणाची पूजा. या प्रत्येक विधीला काही ना काहीतरी महत्त्व असतो. पाहूया विधींचे महत्त्व. पहिला टिळा लावणे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात त्याला कुंकू लावणे असे म्हटले जाते. जेव्हा मुलगा आणि मुलगी यांची पसंती होते एकमेकाला पसंत करतात त्यानंतर सर्वात पहिली विधी ही टिळा लावणे किंवा कुंकू लावणे ही असते. यासाठी मुलाकडील पाच ते सात सुहासिनी मुलीकडे जाऊन कुंकू लावण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की मुलगा आणि मुलगी दोघांचीही या लग्नाला संमती आहे. याच्या पुढील विधी आहे साखरपुडा. लग्नातील दुसरी विधी हा साखरपुडा आहे. साखरपुड्याचा अर्थ मुलगा आणि मुलगी यांचे लग्न नक्की झाले हे जाहीर करण्यासाठी हा विधी करण्यात येतो. मुलगी आणि मुलगा दोघेही एकमेकांना अंगठी घालून हा विधी साजरा करतात. मुलीकडील लोक मुलाला शगुन म्हणून कपडे किंवा इतर काही वस्तू देतात आणि कुंकू लावून लग्न नक्की झाल्याचे सांगतात व उपस्थितांना पेढे भरवून सगळ्यांचे तोंड गोड करतात.
चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद.
याच्या पुढील विधी आहे हळद. हळद लावणे हे तर भारतीय विधींमधील आणखी एक महत्त्वाचा विधी आहे. हळद लावल्याने वधूवरांच्या चेहऱ्याचा रंग उजळतो असे म्हणतात. महाराष्ट्रात बऱ्याच समाजात हळदीच्या दिवसाला फार महत्त्व असतो. आपल्या देशातील विविध समाजामध्ये संगीत नावाचा एक कार्यक्रम असतो. आपल्या महाराष्ट्रात हा संगीत नावाचा कार्यक्रम नसतो. त्याच्याऐवजी हळदीच्या दिवशी रात्री डीजेच्या तालावर व काही ठिकाणी बेंजोच्या तालावर लोक नाचतात आणि हळदीचा कार्यक्रम साजरा करतात. महाराष्ट्रातील आगरी समाजात तर हळदीमध्ये खूप धमाल असते. दारू आणि मटण हे आगरी समाजातील हळदीला नक्कीच असते. बेंजो, डीजे किंवा लाईव्ह ऑर्केस्ट्रा याच्या तालावर रात्रभर नाचणे ही या समाजाची प्रथा आहे. हा कार्यक्रम लग्नाच्या आदल्या दिवशी असतो. हळद लागली की लग्नाच्या विधींना सुरुवात झाली असे मानले जाते. यानंतर मेहंदी. लग्न म्हटले की मेहंदी ही आलीच. आपल्या होणाऱ्या नवऱ्याच्या नावाने मेहंदी काढणे यालाही भारतीय लग्न पद्धतीमध्ये विशेष महत्त्व आहे. मुलीकडे या विधीला विशेष महत्त्व असते. मेहंदी काढल्यानंतर बांगड्या भरण्याची विधी असते. हे महाराष्ट्रात बहुधा सर्व ठिकाणी हळदीच्या दिवशी दिवसभर हे कार्यक्रम चालू असतात.
यानंतरची विधी लग्न. यामध्ये सप्तपदी म्हणजे सात फेरे घेणे, कन्यादान, सुनमुख, मंगळसूत्र घालून कुंकू लावणे यासारखे विधी असतात. या पद्धतींना हिंदू पद्धतीने लग्न करण्यामध्ये विशेष महत्त्व आहे. या सर्व विधी होतात व लग्न मंगलाष्टके म्हणून होते. आता आपण सप्तपदी, सात फेरे, सात वचनं काय आहेत, त्याचा अर्थ काय आहे ते पाहूया. विवाहामध्ये हिंदू धर्मानुसार पती पत्नी सात फेऱ्यांसोबत सात वचने घेतात. प्रत्येक फेरीचा एक वचन असतो, ज्यामुळे पती पत्नी आयुष्यभर एकमेकांना साथ देण्याचे वचन देतात. मुलगी विवाहानंतर मुलाच्या उजव्या बाजूला बसण्यापूर्वी सात वचन घेते. आता आपण संस्कृत मंत्रवचनाचा मराठीत अर्थ काय होतो ते पाहूया. भटजीच्या उपस्थितीमध्ये मंत्रांच्या उच्चारणासोबत अग्नीचे सात फेरे घेऊन ध्रुव ताऱ्याला साक्षी मानून दोन व्यक्ती तन, मन आणि आत्मा याच्याबरोबर एका पवित्र बंधनात बांधले जातात. हिंदू विवाहात कन्येचे सात वचन आणि त्याचा अर्थ. पहिला वचन, येथे वधू आपल्या वराकडून पहिला वचन मागते की जर तुम्ही जेव्हा तीर्थयात्रेला जाल तेव्हा मला सुद्धा आपल्या बरोबर घेऊन जा. जर तुम्ही कोणताही उपवास, व्रत किंवा अन्य धार्मिक कार्य कराल तेव्हा आजच्या प्रमाणे आपल्या
उजवीकडे बसवा.
जर तुम्ही याचा विचार करत असाल तर मी आज आपल्या उजव्या बाजूला बसायला तयार आहे. दुसऱ्या वचनात वधू वराकडून मागते की ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आईवडिलांचा सन्मान करता त्याच प्रकारे तुम्ही माझ्या आईवडिलांचा सन्मान करावा. तसेच परिवाराच्या मर्यादेनुसार धर्मानुष्ठान करता करता ईश्वर भक्त बनून राहा. जर तुम्ही याचा स्वीकार करत असाल तर मी तुमच्या उजव्या बाजूला बसायला तयार आहे. तिसऱ्या वचनात वधू म्हणते, तुम्ही मला हे वचन द्या की तुम्ही आयुष्याच्या तिन्ही अवस्थेमध्ये युवा अवस्था, प्रौढ अवस्था व वृद्ध अवस्था याच्यामध्ये माझे पालन करत राहाल. जर हे तुम्ही स्वीकार करायला तयार असाल तर मी तुमची अर्धांगिनी बनायला चौथ्या वचनात वधू हे म्हणते की आता जर तुम्ही विवाह बंधनात बांधले जात आहात तर भविष्यात परिवाराची सर्व आवश्यकता पूर्ण करण्याचे दायित्व तुमच्या खांद्यावर आहे.
तयार आहे.
जर तुम्ही हा भार वाहून नेण्यास समर्थ असाल किंवा प्रतिज्ञा करीत असाल तर मी तुमची अर्धांगिनी बनण्यास तयार आहे.
पाचव्या वचनात वधू म्हणते, आपल्या घरातील कार्यामध्ये विवाह, इतर देणे घेणे किंवा अन्य कोणत्याही हेतूने खर्च करताना तुम्ही माझा विचार घ्याल तर मी तुमची अर्धांगिनी बनणे स्वीकार करते. सहाव्या वचनात वधू म्हणते, जर मी कधी माझ्या मैत्रिणी किंवा अन्य महिलांमध्ये बसली असेल तर आपण कोणत्याही कारणामुळे माझा अपमान करणार नाही. अशा प्रकारे आपण जुगार किंवा कोणत्याही वाईट व्यसनांपासून दूर राहाल तरच मी तुमची अर्धांगिनी बनण्यास तयार आहे. शेवटचा आणि सातव्या वचनातून वधू असे वर मागते की तुम्ही दुसऱ्या स्त्रियांना आपल्या आईप्रमाणे समजाल आणि पती पत्नीच्या प्रेमात इतर कोणताही भागीदार बनणार नाही. हे वचन जर तुम्ही मला देत असाल तर मी तुमची अर्धांगिनी बनण्यास तयार आहे. तर असे होते हे सात वचन. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.